हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण भागाकार करून टाळा करूया. हां, टाळा करून आप भागाकार पहिला करूया आणि नंतर आपण टाळा करून आपलं गणित बरोबर आहे की चुकलं ते चेक करूया आपणच. हां, म्हणजे आपले मार्क्स आपल्याला किती भेटणार ते कळणार. आणि चुकलं तर दुरुस्त करायला भेटणार. चला मग आता आठला तीनने भागूया. तीनचा पाडा आठ येईपर्यंत बोलायचं. आठ आठ आहेत का तीनच्या पाड्यात? नाही आहेत. मग आपण काय करायचं, आठपेक्षा मोठी कोणती संख्या आहे ती आहे काय बघूया. तीन एके तीन, तीन सहा, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ. मग नऊ आपण आठातून जाणार नाहीत, मग तीन दुणे सहा घेऊया. तीन दुणे सहा वजा करूया. हां, हे आठातून सहा गेले, किती राहिले? दोन राहिले. मग आता आपण हे घ्यायचे चार इथे. तर तीन तीन आठा चोवीस हे की नाही? मग तीन आठा चोवीस करायचे, ते वजा करायचे. चारातून चार गेले शून्य, दोनातून दोन गेले शून्य. आता काय करायचं आपण, हे तीन आहेत, हे झाले आता एवढे. आता हे तीन आहेत त्यांना खाली घ्यायचं इथे. आता तीनने तीनला भागलं तर तीन एके तीन, तीन एके तीन, वजा तीन करायचे. तीनातून तीन गेला शून्य, म्हणजे बाकी आपली शून्य राहिली, काहीच राहिलं नाही शिल्लक, बरोबर. आता बघा भाज्य, भाज्य कशाला म्हणतात ह्याला आहे बघा, हे आठशे त्रेचाळीस हे भाज्य इथे लिहूया आपण, आठशे त्रेचाळीस. तर भाजक ह्याला भागतो आपण ना, भाज्याला ज्याने भागतो त्याला भाजक म्हणतात, म्हणजे हे तीन. आणि भागाकार कशाला म्हणतात, तर जे आपलं उत्तर येतं गणित सोडवून त्याला भागाकार म्हणतात. म्हणजे हे दोनशे एक्याऐंशी आलं आपलं, दोनशे एक्याऐंशी उत्तर आपलं आलं, म्हणजे भागाकार. आता बाकी कशाला म्हणतात, तर जे हे गणित आपण सोडवलं ते सगळं करून जे काही शिल्लक राहतं त्याला बाकी म्हणतात. तर इथे काहीच राहिलेलं नाही, शून्य याचा अर्थ का काहीच राहिलेलं नाही, मग आपण शून्य लिहूया. आता हे आपलं गणित झालं. आता हे आपण चेक करूया आपलं बरोबर आहे की चुकलं. तर इथे घेऊया. मग कसं करायचं, तर हे जे आपलं गणित आहे उत्तर जे आलं त्याला आपण म्हणजे ह्या भागाकार भागाकाराला भाजकने गुणायचं. म्हणजे दोनशे एक्याऐंशी गुणुले तीन करायचे. आणि जर उत्तर आपलं एवढं आलं भाज्या एवढं, तर मात्र आपलं गणित बरोबर. हां, दोनशे एक्याऐंशी गुणुले तीन करूया आपण इथे, दोनशे एक्याऐंशी गुणुले तीन.
तीनने तीन एके तीन, तीन आठा चोवीस, चोवीसचे चार, हातचे आले दोन. कुठे दुसरीकडे लिहू शकता नाही तर इथे लिहिले ते चालतील. तीन दुने सहा, सहामध्ये दोन मिळवायचे, सहा आणि दोन किती? आठ. आठशे त्रेचाळीस आलं ना उत्तर आपलं आठशे त्रेचाळीस एवढं भाज्या एवढं. मग आपलं हे गणित बरोबर. हां, म्हणजे याचे आपल्याला दोनपैकी दोन मार्क्स भेटणार. आता पुढे जाऊया. आता चारशे अठ्ठावीस, चारशे अठ्ठावीस भागिले चार. मग आता काय करायचं? चारला चारने भागायचं, चार एके चार, वजा करायचे, शून्य आलं. आता हे दोन घ्यायचे, हे झालेत. आता हे दोन इकडे घ्यायचे. चारने दोनला भागू शकतो का? दोन लहान आहेत, बरोबर. मग आपण काय करायचं? भाग जात नाही म्हणून वर इथे शून्य लिहायचं, हे विसरायचं नाही. भाग गेला तर ठीक आहे, पण जर गेला नाही तर इथे मात्र शून्य लिहायचं. मग हे झालं, हे दोन पहिले आपण घेतले इकडे. आता ह्याच्याकडे जायचं, ह्याला आता खाली घ्यायचं आठाला. आता चारच्या पाड्यात अठ्ठावीस आहेत का? चार एके चार बोला, चार पंचवीस, चार पंचवीस, चार साता अठ्ठावीस, चार साता अठ्ठावीस आहेत. वजा करायचे, आठातून आठ गेले शून्य, दोनातून दोन गेले शून्य. आता इथे लिहूया भाज्य किती सांगा बघू तुम्ही. चारशे अठ्ठावीस, चारशे अठ्ठावीस भाज्य. भाजक किती आहेत बघा? चार. भागाकार किती आला आपला? एकशे सात. आणि बाकी किती राहिली? काहीच नाही, म्हणजे शून्य. हं. आता आपण टाळा कसा करायचा सांगा बघू. काय करायचं? किती गुणवले किती करायचे? एकशे सात जे आपलं उत्तर आलं ते, आणि भाजक एकशे सात गुणुले चार करूया इथे. एकशे चार गुणुले किती? सॉरी, एकशे चार नाही, एकशे सात गुणुले एकशे एकशे सात गुणुले चार. आता बघा, सात चोक अठ्ठावीस, अठ्ठावीसचे आठ, हातचे किती आले? दोन आले. आता चारने शून्याला गुणा. आता चार चारने शून्याला गुणलं, किती कितीनेही शून्याला गुणलं ना तरी उत्तर शून्यच येतं, म्हणजे आपल्याकडे काहीच नाही. चार शून्य शून्य. मग हे दोन आहेत ते मिळवायचे आहेत, शून्यात दोन मिळवले, दोनच येणार. मग हे इथे लिहायचे. आता चार एके चार लिहिले, चारशे अठ्ठावीस आलेत की नाही चारशे अठ्ठावीस? म्हणजे हे पण आपलं गणित बरोबर.
आता हे सोडूया बघा. हां, पाचशे पस्तीस भागिले पाच. हां, पाच एके पाच, पाचातून पाच गेले किती राहिले? शून्य. आता हे तीन घेऊया. ती तीनला जातो का? तीन तीनला पाचने भाग जातो का? नाही जात. मग आता काय करायचं सांगा पाहू. शून्य, इथे शून्य लिहायचं. आता हे घ्यायचे, हे झाले. आता हे घ्यायचेत खाली. आता पाचा साता पस्तीस, वजा करायचे. पाचातून पाच गेले शून्य, तीनातून तीन गेला शून्य. आता भाज्य किती सांगा बघूया पटापट. पाचशे पस्तीस. भाजक किती? हे पाच, बरोबर. भागाकार किती आला? एकशे सात, एकशे सात. बाकी आहे का आपली राहिली नाही, मग शून्य. हां, आता आपण हे टाळा करूया. आता कसं टाळा करायचं सांगा. उत्तर किती आलं आपलं? एकशे सात. ते लिहूया, इथे लिहूया आता. हां, एकशे सात गुणुले किती करायचे? इथेच करूया. चला एका साईडलाच जाऊ दे. एकशे सात गुणुले किती? पाच गुणुले पाच. आता बघा, पाचा साता किती? पस्तीस. पस्तीसचे पाच, हातचे किती आले? तीन. इथे लिहूया, नाही तर इकडे लिहिले तरी चालतील. पाच शून्य शून्य, शून्य आणि तीन किती? तीन. लिहिले इकडे. पाच एके पाच, ते पण लिहिले. बघा पाचशे पस्तीस आलं ना. बघा पाचशे पस्तीस म्हणजे हेही गणित आपलं बरोबर. म्हणजे बघा दोन दोन मार्क्स झाले तर किती भेटणार? बे एके बे, बेविंचा बेत्रिक सहा, सहा मार्क्स आपल्याला भेटणार याची कन्फर्म झालं, खात्री झाली आपली, होय की नाही? चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. बाय.